रात्री द अकराच्या दरम्यान अ, राष्ट्रवादीची रॅली चालू होती, अ, विजय रॅली चालू होती. त्याच्यानंतर ते दोघं तिघ जण इथं जेवायला आले. वरी टेबलवर उभा राहून त्यांनी नाचत होते. त्यांना आम्ही विनंती केली की तुम्ही टेबलवर बसून नाचू नका, खाली बसून जेवण करा. मग इथनं ते निघून गेले आणि त्यांनी नंतर अ, तीन गाड्या भरून आणली, अ, लोक लोखंडी रॉड ही करून माझ्या हॉटेलचं पूर्ण तोडफोड करून टाकलंय. ह्या मावशीला म्हणजे किचनमध्ये असताना मावशीला हाणलं, हे दोन समजा हाणले, हं, आणि हे करून टाकलं, पूर्ण हॉटेलचं लॉस करून टाकलं.
मला बी हाणलं त्यांनी का नाही असं फोडू नका म्हणलं तर त्यांनी का नाही मला त्या रॉडनं हाणलाले आणि दोन माणसाला बी वेटरला ते हाणले तर मध्ये जाऊन त्या किचनमध्ये येऊन, आणि आम्ही किचनमध्येच होतात, आम्ही काय त्याला बोलायचं नाही काय नाही. आले गाड्या उभा केले, आम्हाला मारहाण केले, टेबल फोडू लागले, फोडू नका म्हणले तर आम्हालाच मारू लागले. आम्हीच दोघं तिघं जण इथं होतात मध्ये आणि त्यांच्याच होत्या बघा एक पन्नास साठ माणसं, त्यांनी गाड्या भरून घेऊन आलते, मालक लोक बी खाली गेलते.
मी किचन साफ करत असताना त्यांनी आधी मला मारहाण केली लोखंडी रॉडनी. ह्या हाताला वगैरे सूज आलेली आहे हां, आणि पायाला पण मार जखम आलेली आहे. ही आमची गडी आहे, यांना पण मारहाण केली आहे.
पूर्ण स- हॉटेलचं पूर्ण टोटल लॉस करून टाकलं त्यांनी, काही ठेवलं नाही हॉटेलमध्ये. काचा फोडल्या तर हे समजा हे करून टाकले समजा.
मग ते किचनमध्ये हे केलं.
किचन.